हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चला आता सईला स्कूलमध्ये सोडून यायचं आहे आपल्याला आणि नंतर आल्यानंतर बाकीचे कामं आवरायचे आहेत आणि आज शिलाईचं पण काहीतरी टार्गेट आहे, ते पण आपण करायचं आहे. हॅलो, गुड मॉर्निंग. हा सयू, तुझं 5 मिनिट राहिलं. तर चला, सईला सोडायला जायचं आहे आपल्याला. गुड मॉर्निंग पुन्हा एकदा. आणि सकाळ सकाळ लवकर तिला 5 मिनटं आधी सोडावं लागतं, नाहीतर नंतर उशीर झाला, लेट झाला की लगेचच रिमार्क भेटतो की लेट आलात म्हणून. त्याच्यामुळे आपलं लवकर गेलेलं बरं असतं. आणि तसे आता 7 वाजलेच आहेत. 7:10ला तिचं स्कूल आहे. 5 मिनटं काय 3 मिनटं लागतात जायला तिच्या स्कूलमध्ये, जवळच आहे. त्याच्यामुळे चला आता तिला सोडून येते मी. सगळे बाकीचे झोपलेत, हे ड्युटीला गेले सकाळीच. बाकीचं आलं की खूप काम आहे आणि आज पण काहीतरी टार्गेट आहे कंप्लीट करायचं. तर चला ते पण बघूयात काय करायचं आज काय नाही ते.
मम्मी अभी निकाल दी स्कूटी.
सईला सोडलं, आता आले घरी. आता बाकीचं पडलंय सगळं समोर, आवरावरी हे ते. हळूच दरवाजा उघडावा लागला. झालं का? शांती शांती. गाइस, तो हम जा रहे आज घूमने, है ना श्री? कुठे चाललो होतो आपण? पार्कमध्ये जायचं ना श्रीला. खूप लांबच्या पार्कमध्ये घेऊन जाणार. खूप मोठं मोठं पार्क आहे ना ते. आपण जाऊयात. तर हॅलो फ्रेंड, नमस्ते. श्री टाटा. टाटा कर, टाटा कर ना. श्री इकडे.
तर श्री झालेला आहे 1.5 वर्षाचा आणि पहिल्यांदा त्याला मी अशा पार्कमध्ये घेऊन आले, त्याला खेळता येईल अशा पार्कमध्ये.
कशी पळत होती?
तर इथून मागं तो लहान होता आणि आणलं तरी तो एका जागेवर बसायचा वगैरे, पण आता तो थोडासा खेळकट झालेला आहे आणि त्याच्यामुळे मस्त सकाळ तेव्हा त्याला एक छोटीशी घसरगुंडी मी त्याच्यावर त्याला खेळत होते. त्याच्याबरोबर त्याची फ्रेंड हिंदवी पण आलेली आहे. त्याच्या दोघांची मस्ती चालली, इथं खेळतात दोघंजणं. त्याची मम्मी पण आहे, हिंदवीची मम्मी आणि आम्ही दोघीजणी मिळून त्यांना आज पार्कमध्ये आणले. बघा दोघांची मस्त गाडी गाडी घसरगुंडी चालली. गाडी आज विसरला घरीच, ती काढली असती तर नुसता मातीत गाडी खेळत असतो तो.
<laughs> किती हसू येते, लय छान वाटतंय ना. श्रीला तिकडे जायचंय. हो जा जा दादा बरोबर. अरे बापरे, जा जा जा.
वैसे चला जाए, खड़ा होके छूते जाओ ऐसे एकदम फौज बड़ा जाओ था।
श्री काय हिंदवी टाटा
हाय हाय. बाय, लक्ष नाही तिचं.
भागो.
चला जाऊ दे गाडी गाडी आम्ही बर्फात अशा.
आज या दोघांना एवढं खेळवलं, पूर्ण अंधार पडला तरी ह्यांचं काय दोघं दमले नाही.
डायरेक्ट खाली.
आणि श्रीचं काय सगळं सोडून तो इकडे तिकडे दुसरीकडेच पळत होता, जिकडं अंधार आहे तिकडे पळत होता त्याला, कारण माहीत नाही त्याला कुठं जायचं होतं काय.
चलो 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 हिंदवीकडे जा.
बिलकुलच परत घसरगुंडी खेळला नाही आणि मस्त असं इथं फिरत होता इकडं तिकडं.
हा मी असं श्रीला घेऊन आलेले एक दोनदा, एवढं बारीक हो.
हिंदाई छान खेळत होती. नंतर बसवला झोक्यावर आणि झोका त्याला खूप आवडला.
टाटा.
झोक्यावर खूप वेळ बसून खेळत होता आणि अंधार पण झाला होता. आणि आता संध्याकाळी थोडे मच्छर येतात, जायचं आहे घरी.
वाव
तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
छान आहे का? कमी झाला कमी झाला तर मम्मा देते. श्री इकडे बा.
झोप लागली काय तुला? अरे अरे, झोप लागली. वा, अयो अयो. हा.
लडकी पलीकडे म्हणलं की तुला
Bye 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 bye.
कसं वाटतंय, कसं वाटतंय?
बाई, भलते सारखे बसले तर.
छोटी, खूप छोटी.